काझीखेड येथील जिल्हा परिषद शाळेतील लैंगिक छळाचे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, वंचित बहुजन महिला आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. काझीखेड येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या सहा मुलींच्या लैंगिक छळ प्रकरणातील आरोपी शिक्षक प्रमोद मनोहर सरदार याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवावे व कठोर शिक्षा व्हावी, यासाठी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांना निवेदन दिले. बाळापूर तालुक्यातील काझीखेड येथील जिल्हा परिषद शाळेतील आरोपी शिक्षक प्रमोद मनोहर सरदार याने जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या सहा अल्पवयीन विद्यार्थ्यांशी अश्लील चाळे करत त्यांचा लैंगिक छळ केला. या सहा चिमुकल्या मुलींचा लैंगिक छळ सतत चार महिन्यांपासून सुरू असल्याची तक्रार पीडित चिमुकल्या मुलींनी उरळ पोलीस स्टेशन येथे केली आहे. त्या प्रकरणात दिनांक वीस ऑगस्ट रोजी विविध कलमांसह पोस्को अंतर्गत बाल अत्याचाराचेही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परंतु देवाचा दर्जा असलेला शिक्षकच आपल्या शाळेतील चिमुकल्या मुलींसोबत जर असं कृत्य करत असेल तर हे कृत्य जनभावनेच्या विश्वासाला काळीमा फासणारे आहे. त्यामुळे असे कृत्य करणाऱ्या या नराधम शिक्षकावर तात्काळ कारवाई करत कठोर शिक्षा मिळावी म्हणून सदर लैंगिक छळाचे प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने अकोला जिल्हा परिषदेच्या शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक यांच्या नेतृत्वात अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.